नमस्कार, Sanchit TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आता आपण आहोत jath vidhansabha मतदारसंघातल्या कुंभारी या गावामध्ये. बघूयात कुंभारी या गावातल्या जनतेच्या मनातला आमदार कोण असणार आहे, नक्की कल कोणाकडे असणार आहे, जनतेचा नेमकं कौल काय असणार आहे, हे सविस्तर आपण जनतेकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात कुंभारी गावातून.
जतच्या राजकारणाबद्दल अजून काय सांगता येत नाही.
बर
आमचं तर स्पष्ट मत आहे विक्रमदादाला द्यावं, कारण शेवटी कसं आहे, किती जर केलं तर माणूस तालुक्यातला आहे.
बर बर
कुठलंही काम तुम्ही रात्री घेऊन जाऊ शकता तिथं.
बर बर
आणि मेन मुद्दा म्हणजे आमच्या वस्तीवरला रस्ता तयार करून दिला त्यांनी डांबरी, त्यामुळं माझं तर स्पष्ट आहे विक्रमदादाला द्यावं, आमचं असं ठोस मत आहे माझं तर.
बर बर. अच्छा, पुढं येणाऱ्या काळामध्ये
कारण कसं आहे, तुम्ही 4 दिवसाचं पायातलं बघून चालत नाही. भविष्यात समजा काय अडचण आली, काय पाहिजे असेल, आपण कधी इथं बोलू शकतो.
हां
त्याबद्दल आम्ही काही 99% माझं तर म्हणणं आहे की जवळच्या माणसाला द्या, जेणेकरून आपल्याला कधीही फडदिशी बोलता यावं त्याला.
हां हां बर
जर आपण नाही बोललो तर आपल्या जवळच्या माणसाला बोलून जर आपण तिथंपर्यंत पोचू शकतो. त्यामुळं उतावेल तेवढं जवळच्या माणसाला द्यावं, असं माझं मत आहे.
बर. मध्ये सध्या 11 उमेदवार उभं राहिलेत.
होय.
त्यातलं कामाचा माणूस, हक्काचा माणूस, जे पुढं तालुक्याचं कायापालट करेल असं कोण वाटतंय?
आता काय तर आम्हाला म्हातारा माणसाला तेवढं तर काय, आम्ही काय रानामाळात राहायचो, एवढं तर आम्हाला काका तेवढं काय करणार आहे सांगा.
बर बर. हां हां हां. काय शेती करताय?
तेच नाही, मी स्वतः की करतो काम, पण मला ते आता जास्त मग हाला येत नाही, जात नाही कुठं.
बर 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 बर.
आणि एवढं बुद्धी मला आता ते मुलगा माझा पुण्यात आहे, कुठं जाऊ देत नाही. आता दवाखान्याला आलतो, इंजेक्शन करून तो 4
अच्छा अच्छा. बाकी पेन्शन योजना वगैरे काय मिळालं की नाही?
पेन्सिल आता चालू झाली आहे, चालू झाले बघू लागलं म्हणून काय झालं, ज्येष्ठ नागरिक सुरू झाले.
बर बर. ज्येष्ठ नागरिकचं पेन्शन मिळतं. बर बर. आजींना लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का नाही?
आजीना ते वय वय जादा आहे, त्यांना मिळले नाही, आमच्या मुलीला मिळले, मुली मिळले.
त्यांना नाही मिळालं. हां, मुलीला मिळाले.
लबाड काय सांगायचं, हे सरकारने केलेलं आहे.
बरोबर आहे की. बर बर. तालुक्यात कोण वाटतंय आता एवढे उमेदवार उभं राहिलेत, त्यातलं चांगला माणूस, ताकदीचा माणूस कोण वाटतंय?
चालेल तर आता हे पडळकराचा नेता आहे जरा, त्या म्हणजे तडफदार नेता आहे जरा.
बर बर. बरोबर.
आम्ही मुस्लिम समाजाचा, पण ते मला त्याच्या गाव आटपाडीपर्यंत तिकडे कामं करत गेलेलो मी. मग त्याचे त्याला ओळख, ते लहानपणामध्ये माझ्या ओळखीचा आहे.
बर बर. तिकडं बघितलं. होय.
<laughs> काल लावलेला आलते सभा इथे आहे.
हां हां
मी मत ते तुम्हाला सांगून मत टाकतो म्हणलं आम्ही, तुम्ही सांगायचं होते म्हणू नका, फुलाला मत फुलं झालं झालं माझं काय.
हां.
काय आता म्हणजे चालू विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही आता खंबीर उभा आहे. तो विद्यमान आमदार विक्रमदादा सावंत जत तालुक्याचे.
विद्यमान आमदार विक्रमदादांच्या अच्छा अच्छा. येणाऱ्या काळात काय काय अजून कामं व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
येणाऱ्या काळातलं काय, आता सध्या तर दादाने आमच्या गावामध्ये हिवरे गावामध्ये रहिवासी असल्यामुळे हिवरे गावातल्या सभामंडप, रस्त्याची कामं, पाणी, सध्या परिस्थिती म्हणजे आमच्या गावाला त्यांनी बऱ्यापैकी डेव्हलप केलेला आहे सध्या.
हां हां. बर बर.
आणि विद्यमान सरपंच असल्यामुळे ते आम्ही दादांचं काम करणारा.
हां,
काय चालू आहे हो,
चालू आहे. बर, बघत राहायचं.
काय बघत राहायचं.
11 उमेदवार उभं राहिलेत, कोण वाटतंय ताकदीचा?
बर, आम्ही गोपीचंदला देणार आहे.
बर बर बर.
त्यामुळे काय संबंध नाही एवढा आवराच तुम्ही.
हां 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 बर.
दुसरं कशाला आणि विचार?
काय वाटतं कुंभारीचं पुढं काय काय काम व्हायला पाहिजे किंवा काय कामं राहिलेत आता सध्या?
पहिलेच कोणी केली नाही तरी आता तरी अपेक्षा कशाला करायची?
बर.
त्यामुळे काय प्रत्येक वर्षाला निवडून दुसरा द्यायचा, एवढं करायचं बघा.
हां हां
जतचं राजकारण बघा, आम्ही हाय कट्टर काँग्रेस.
बर.
आणि कसं आहे माहिती आहे का, काँग्रेसच आलं पाहिजे आणि सत्ता ही काँग्रेसचीच बसली पाहिजे.
हां. बर बर.
अहो किती महाग झाले सांगा की, कामं राहू दे सोडा, कामं हे झालेत.
हां.
आणि आता तुम्हाला सांगू गॅस किती वाढलंय, सगळं किती वाढलंय.
हम्म, हम्म,
आम्ही काँग्रेसच आहे आणि काँग्रेसलाच मतदान करणार.
हम्म, हम्म. अच्छा, काय वाटतंय जतच्या राजकारणाबद्दल?
गोपीचंद पडळकर.
बर.
जत तालुक्यात सगळं त्याचं वातावरणात टाईट आहे आणि सगळं त्याचं म्हणजे त्यानं कसं निधी दिल्या.
हां हां हां. बर बर.
जतच्या राजकारणाबद्दल
हां,
चांगलं आहे वातावरण.
चांगलं आहे. बर. उमेदवार 11 उमेदवार उभं राहिलेत, त्यातलं कोण वाटतंय कामाचा माणूस?
होय.
बोल बोल.
कामाला माणूस गोपीचंद पडळकर.
बर.
होय.
का बरं आता बरेच म्हणतात आत्ता नवीन आले आहेत, लगेच कामं होतील असं वाटत नाही म्हणतात.
नवीन आणलं जे म्हणतात त्यांनी ह्याच्या पाठीमाग किती कामं केली ह्याचं जरा हे त्यांनी तपासून बघू द्या.
हां. बर बर. हम्म, हम्म,
आता किती निधी आणला आहे तुम्हाला बी आहेच की.
हम्म, हम्म. बरोबर. काय वाटतंय पुढं आल्यानंतर काय काय कामं होतील त्यांच्याकडं?
त्यांच्याकडनं आता जे कागदावर त्यांनी मंजूर केले ते पुढे ते अस्तित्वात आणणारच ना कामं.
सगळी कामं करणार आणि मागल ते कामं करणार.
होय.
जतचं राजकारण अतिशय खालच्या पातळीला नेण्याचं काम हे BJPचे जे उमेदवार आहेत गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून जतमध्ये कधी देखील जातीपातीचं राजकारण झालं नाही. आजपर्यंतचे जर आमदार बघितले, इथं उमाजीराव सनमडीकर, मधुकर कांबळे, प्रकाश शेंडगे, विलासराव जगताप, vikram sawant, तुम्ही जर नावं बघितली प्रत्येक धर्माचा प्रत्येक जातीचा आमदार यात आहे. पण आत्ताची जी निवडणूक आहे पडळकरांनी पूर्णपणे जातीवादी करून टाकली आहे. पण येथील जनता या जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता चांगला उमेदवार, भूमिपुत्र उमेदवार असा निवडून देईल.
कोण वाटतंय चांगला उमेदवार, भूमिपुत्र उमेदवार जे गेलं पुढच्या कालावधीमध्ये जतचा कायापालट करतील असं कोण वाटतं?
100% vikram sawant. कारण बघितलं तर एक उच्च शिक्षित आहे, त्यांचं शिक्षण चांगलं आहे, त्यांचं समाजात वावरणं चांगलं आहे आणि कुठल्याही एका जातीला पुढे घेऊन न जाता प्रत्येक जातीला पुढे घेऊन जाण्याचं सामर्थ्य त्यांच्यात आहे. आज गोपीचंद पडळकर बघितलं, एक जात घेऊन, जातीचा चेहरा घेऊन तालुक्यात आलेत. विक्रम सावंतांचं तसं नाही, प्रत्येक जातीतली लोक, प्रत्येक समाजातली लोक पुढे घेऊन जाण्याचं त्यांचं विजन आहे. त्यामुळं सर्व जातीला सांभाळून घेणारं, सर्व तालुक्याचं नेतृत्व करण्याचं त्यांच्याकडे धमक आहे.
जतच्या राजकारणाबद्दल?
रवी तमन्ना टेबल.
बर. हां, का हो?
हा सुशिक्षित उमेदवार आहे, हे केलेलं आहे, म्हणजे अनुभव आहे, ZP सदस्य राहिलेत, सभापती राहिलेत आणि काय.
बर. हम्म, हम्म. बर. कामं होतील असं वाटतंय का पुढे?
हो, 100%.
बर. काय काय जाहीरनामा आता त्यांच्या कामाचा अजेंडा काय काय?
कामाचा अजेंडा काय आहे, MIDC आणायचे, नंतर असं भरपूर कामाचा त्यांचा अजेंडा आहे आणि त्यांनी केलेली पण आहेत पहिली कामं.
हां. बर बर.
रस्त्याचे त्यांनी संचालक होते, त्यांनी भरपूर कामं केली ती.
हम्म. बर बर, त्यामुळे तुम्हाला वाटतंय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती कोण यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
रवी तम्मण्णा.
आता तर कोण बसेल ते बसेल, आता कोणी
खुर्चीवर कोण बसायला पाहिजे? बर, तालुक्यात सध्या 11 उमेदवार अर्ज भरलेत आमदारकीसाठी, त्यातलं कोण चांगला माणूस वाटते, कोण येईल असं वाटतंय?
कोणी आलं तर आम्हाला तेवढंच.
तेवढंच. आजोबा, कुठलं गाव?
हेच की.
हेच आहे.
हां हां,
कुंभारी.
किती वय आहे तुमचं आत्ता?
माझं 72.
72 वय. आता 70 पेक्षा जास्त वय आहे म्हटल्यानंतर भरपूर पावसाळा बघितलाय तुम्ही, बरोबर आहे आहे की नाही?
आणि मग 64-65ला लगीन पाहिलं, लगीन काठी हातात आणि बायको घरात, बाला इकडे होता, लय हाल काढलं या.
हो, बर. <laughs> हां, बर बर बर.
आणि घरात नसायचं, त्या अनासाठी साल धरलं
हां, बर.
10 वर्ष बाहेर. आणि पहिले पहिले तर का 64-65ला नुसत्या 50 वरीस काढले आणि तरी पोट भरणार नाही आणि हालच आहे पहिल्यापासून.
हम्म, हम्म, हम्म. हां, बापरे, बर. हम्म, हम्म, हम्म. बर, आता एवढ्या वर्षामध्ये भरपूर अगोदर तुम्ही वेगवेगळे आमदार तालुक्यात बघितला असशील, बरोबर आहे का?
हां हां,
पूर्वीचं राजकारण आणि सध्याचं राजकारण काय म्हणते तालुक्यात?
अहो लय हे फरक आहे.
हां
हां, आता आहे तसं पहिलं काय नव्हतं.
हां, बर बर.
हां हां, पहिलं कसं होतं होतं खरं, ते काय हाती गाडी होती पहिलं होतं खरं, एवढे सुधारणा नव्हती, आज जास्त परिचय नव्हता, जास्त आवक जावक नव्हता, कोण कोणाला बोलत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म. हां हां. हम्म, हम्म. बर बर. हम्म, हम्म, हम्म. बर बर
मग एवढं काय म्हणते की ज्याच्या हाती ससा ते उपार्धे होणार.
बर बर
आणि मग काय आम्ही त्यात लक्ष घालत नव्हतं तेव्हा.
बर.
ही काल परवा
पूर्वीच्या काळात कोण चांगला आमदार कोण होतो पूर्वीच्या काळात तालुक्यामध्ये?
कशाचा आमदार येता दोन गावाला कोण.
<laughs> बर.
हा हा, म्हणायचं आहे नुसतं कोण कोण तोंड जावत नव्हतं.
हां हां हां.
माझं गणू होऊन गेलं.
बर. हां हां.
हां
आता सुद्धा सगळीकडे इलेक्शनचं बिगुल वाजलंय.
हो,
राजकारणात आपल्या जतमध्ये तर 11 उमेदवारांनी अर्ज भरला आमदारकीसाठी.
आता कसं काय आहे सांगा तुम्ही, एवढं जेवढं आहे तेवढं कशी करते ते, असं करतो तसं करतो तुम्हाला असं करतो.
हां. हम्म, हम्म. हां हां
आणि एकदा इलेक्शन संपलं, हे हे शेंडग्याने किती केलं नकरा, आणि पुन्हा निवडून गेलं, आमदारकीचा हे मिळलं झाली, पण ना तोंड जावत नाही.
हां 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 हां. हम्म, हम्म. बर, आता कोण वाटतंय सध्या तालुक्यात कोण?
आणि मग
आमदार होऊन गेला बघा मधुकर कांबळे
हां. हम्म, हम्म.
हां, मधुकर कांबळे आणि बरके, हां खास तेवढा
खास.
आता सध्या 11 उमेदवारांनी अर्ज भरलाय, त्यातला कामाचा माणूस, हक्काचा माणूस कोण वाटतो?
भरलाय. बघू घ्या आता, बघा आता हे आहे तोपर्यंत माया लावते ते, आणि पुन्हा एकदा निवडून गेले कोण कोणाला बोलत ना, असंच आहे.
हां हां. बर बर बर.
आम्ही बघितलंय, आमच्या हयाती गेले त्यात.
<laughs> बर.
हां, म्हणून आम्ही होय म्हणायचं, सोडून द्यायचं.
हां हां.
ती तशी करते आपण बी असंच.
बर बर.
मग काय
तरी पण कोण वाटते तालुक्यात जर चांगला माणूस हवा हे येईल निवडून आमदार म्हणून कोण येईल असं वाटतं?
आता हे मला तर ह्याचा नवीन हे होता, हे आहे काय ते बाबा विक्रम दादा, आता हे जे एवढं बघायचं आहे.
हां हां. बर बर
हां काय
बर.
नाही,
मागच्या 5 वर्षात किती काय किती
हा, होय की.
निवडून देऊन.
निवडून देऊन आला.
बरं, तुम्हाला आजोबा, तुम्हाला काय वाटतं, कोण येईल?
हा.
हा.
कोण येईल असं वाटतं?
हा, भाजप येणार.
कोण?
भाजप.
भाजप येईल असं वाटतंय.
आम्ही भाजपला देणार, येऊ नाही तर राहू.
हां.
हा.
तालुक्याचं राजकारण आज गावात विक्रमदादाचं वार आहे,
हां. बर. हम्म, हम्म, हम्म.
कारण त्यांनी पाणी वगैरे आणलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि दुसरी काय गावाला इथं अडचण नाही, फक्त पाण्याची अडचण होती ती सॉल्व्ह झालेली आहे.
सॉल्व झाल्या.
गावात काय आता गटारी वगैरे सगळी कामं झालेली आहेत, बंदिस्त गटारी वगैरे केलेली आहेत, रस्ते पण आहेत.
हम्म, हम्म. बर बर. हम्म, हम्म, हम्म.
पण कुंभारी तर विक्रमदादाला जास्त.
जास्त.
काँग्रेस.
काँग्रेस. बर. काय काय कामं झालेत आणि काय व्हायला पाहिजेत अजून मग?
आता कामं काय थोडी झाली ती, काय थोडी व्हायची असते.
बर बर. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. कसं वाटतं विक्रम दादा?
विक्रमदादा एक नंबर.
हां
होय.
मतदाते जो आहेत त्यांना माहिती आहे की आपण आता कोणाला मतदान करायचं नेमकं, आहे ना.
हां हां. बर बर बर. हम्म, हम्म,
हा, नेमकं मतदान कोणाला करायचं हे आता लोकांना समजलंय.
हम्म, हम्म, हम्म.
जोपर्यंत गावाच्या विकासाचं काम होत नाही तोपर्यंत जनता बी गप बसत नाही ना.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. बर. आपल्या तालुक्यात 11 उमेदवारांनी अर्ज भरल्यात.
अर्ज किती बी असू द्या, पण एक विकासाचं काम म्हणून गावात झालं पाहिजे, तालुक्यात झालं पाहिजे.
हम्म, हम्म. झालं पाहिजे. बर.
फक्त इलेक्शन पुरतंच तुम्ही ग्राउंडवर फिरताय, पुढले 5 वर्ष गावात बघायला सुद्धा येत नाही, मग कसं ते विकास होणार गावाचा?
हां हां. अच्छा. हम्म, हम्म,
ती समस्या विचारून घेतली पाहिजे.
हम्म.
ती का ग्रामीण भागात रस्त्याचे प्रॉब्लेम असतात, पाण्याचे प्रॉब्लेम असतात, ह्या गोष्टी त्यांनी स्वतःहून थोडंसं ग्राउंडवर बघून मग त्याच्यावर काहीतरी विचार केला पाहिजे ना.
हम्म, हम्म. बरोबर. हां. पाहिजे, बरोबर.
पण तसं होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
बघितलं तर काय होतंय की इलेक्शनच्या पहिलं तेवढंच
हां.
हवा बनवतात.
बर बर.
हा हा रोज
बरं, आता तुम्ही हवा म्हणताय मग तर मला सांगा, तालुक्यात सध्या हवा कोणाची आहे मग?
काय नाही, कोणाची सांगता येत नाही तसं.
तालुक्यात सध्या हवा कोणाची? नाही येत.
नाही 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 सांगताच येत नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या हे झेंडावर घेऊन उभा आहे, है ना.
हां. <laughs> बर बर.
हा, आपल्या आपल्या प्रचारामध्ये मग्न आहेत.
म्हणजे प्रत्येकजण आपापल्या प्रचारात. हम्म, हम्म. बरं, शेतीसाठी मला सांगा, कुठलं सरकार असं आहे, आता आपला हा सगळा शेतकरी वर्ग मोठा आहे, शेतकऱ्यांच्या हिताचं किंवा शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेतील, योजना आणतील, असं कुठलं सरकार महाराष्ट्रात यावं असं वाटतं एक?
हा, फक्त होय, शेतकरी वर्ग. महाराष्ट्रात म्हटलं तर तसं भाजप बसायलाच पाहिजे, एक मन आतून वाटतंय.
बरोबर. हम्म, हम्म. अच्छा.
आणि देशासाठी सुद्धा आम्ही म्हणतो की भाजप जर आलं तरच देश वाचतोय.
हम्म. अच्छा. बर बर.
हे कंडिशन आता देशात आहे, चाललंय, आपण बघतोय.
हम्म, हम्म, हम्म,
जोपर्यंत पंतप्रधान आहे तोपर्यंत भाजप खालीच येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
पंतप्रधान लय भारी आहेत, ही जगाला काही कळेना.
हम्म, हम्म. बर बर. वाटतंय कोण? हां.
पडळकरच येणार एकदम 100%.
बर बर. बर बर.
तालुक्यात.
हां.
तालुक्यात.